Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर भारतीय सेनेच्या सन्मानार्थ म्हसवड शहरात मोठ्या उत्साहात निघाली तिरंगा पदयात्रा. देश सीमेवर सतत सुरू असलेल्या युद्धजन्य परिस्थितीत आपल्या शूर सैनिक अविरत जागरूकतेनं भारतमातेचं आणि देशवासियांचं संरक्षण करत आहे. काही जणांना वीरगती प्राप्त झाली आहे. सैनिकांच्या अद्वितीय शौर्याला, निस्सीम देशभक्तीला आणि अमोघ सेवाभावाला विनम्र अभिवादन करण्यासाठी तसेच त्यांचे मनोबल व आत्मविश्वासाला अधिक बळ देण्यासाठी राज्याचे ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे भाऊ यांच्या नेतृत्वाखाली म्हसवड शहरात भव्य तिरंगा पदयात्रा आयोजित करण्यात आली होती. पहलगाम हल्ल्याचं प्रत्युत्तर म्हणून भारतीय सैन्यानं पाकिस्तानमध्ये घुसून त्यांचे दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त केले, तर 100पेक्षा जास्त अतिरेक्यांचा खात्मा करण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी या हल्ल्यानंतर यापुढे असे हल्ले झाल्यास त्याची पुनरावृत्ती आमच्याकडून युद्धानं होईल असं जाहीरपणे सांगितले. फक्त 2 ते 3 दिवसात पाकिस्तानला गुडघे टेकायला लावणाऱ्या भारतीय सैनिकांचं अभिनंदन करण्यासाठी आणि ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर भारतीय सेनेच्या सन्मानार्थ म्हसवड शहरात भव्य तिरंगा पदयात्रेचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी भारत माता की जय, वंदे मातरम, भारतीय सैन्याचा विजय असो अशा घोषणा देत तिरंगा ध्वज हाती घेत नागरिकांनी सैन्यबल प्रोत्साहनपर घोषणा दिल्या. या पदयात्रेला माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर, भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र कार्यकारिणी सदस्य डॉक्टर संदीपदादा पोळ, माजी जिल्हा परिषद सदस्य श्री सिद्धनाथ पतसंस्थेचे चेअरमन अरुण गोरे, ज्येष्ठ नेते हरिभाऊ जगदाळे, कृषी उत्पन्न बाजार समिती मान माजी सभापती विलासराव देशमुख, माजी जिल्हा परिषद सदस्य शिवाजीराव शिंदे, सुनील पोरे, राजू पोळ, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष चिन्मय कुलकर्णी, ओबीसी युवा मोर्चा प्रदेशाध्यक्ष करणभैया पोरे, भाजपा मान तालुका माजी अध्यक्ष बाळासाहेब मासाळ, मान तालुका महिला मोर्चा अध्यक्ष अर्चना सावंत, भाजपा मान तालुका म्हसवड मंडल अध्यक्ष प्रशांत गोरड, मान तालुका दहिवडी मंडल अध्यक्ष गणेश सत्रे, तालुका खटाव भाजपा अध्यक्ष अनिल माळी, म्हसवडचे माजी नगराध्यक्ष नितीन दोशी, माजी नगराध्यक्ष विजय धट, माजी नगराध्यक्ष डॉक्टर वसंत मासाळ, युवा नेते बाळासाहेब पिसे, लुणेश विरकर, कायदा आघाडी अध्यक्ष ॲडव्होकेट दत्तात्रय हंगे, आप्पासाहेब पुकळे, भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक आघाडी मोर्चा सातारा जिल्हा अध्यक्ष अकिल काझी, डॉक्टर प्रदीप गावडे, डॉक्टर संजय सावंत, मान तालुका अनुसूचित जाती जमाती मोर्चा आघाडी अध्यक्ष नरवणे गावचे उपसरपंच रवींद्र तुपे आदींसह भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.